विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम संपली, काल निकाल लागलेला आहे. प्रचारादरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर यांच्या प्रचारात प्रमुख राहिलेले महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे उपजिल्हा प्रमुख शरदअण्णा चौधरी ज्यावेळेस पूर्व पट्ट्यामध्ये सत्यशील शेरकर यांच्यासोबत प्रचार करत होते त्यावेळेस शरदअण्णा चौधरी यांची चप्पल घाळ झाली, चोरीला गेली. त्यावेळेस एका बातमीदाराने शरदअण्णा चौधरी यांना विचारलं, तुमच्या पायात चप्पल नाही, चप्पल कुठे आहे? तर ते म्हणाले, मी इथे प्रचार करत असताना माझ्या पायातली चप्पल हरवलेली आहे. आता मी सत्यशील शेरकर यांना आमदार केल्याशिवाय, आमदार झाल्याशिवाय चप्पल घालणार नाही. त्यांच्या दुर्दैवाने सत्यशीलदादा शेरकर या निवडणुकीमध्ये आमदार झाले नाही. दोन नंबरची मतं मिळवली. शरद सत्यशीलदादा शेरकर मतदारसंघामध्ये फारसे यापूर्वी फिरले नसताना देखील शरदचंद्रजी पवारसाहेब आणि उद्धवसाहेब ठाकरे त्याचबरोबर शेठबाबांच्या पुण्याईमुळं दोन नंबरची त्यांना मतं मिळाली. प्रश्न एवढा शिल्लक राहतो की आता अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे आमदार झालेले आहेत. शरददादा सोनवणे यांची सासरवाडी उंब्रज, याच उंब्रज क्रमांक दोनचे शरदअण्णा चौधरी आहेत. शरदअण्णा चौधरी <clears throat> शब्दाचे पक्के आहेत. आता शरददादा सोनवणे म्हणजे त्यांच्या गावचे जावई आमदार झालेत. <clears throat> जोपर्यंत सत्यशील शेरकर आमदार होत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही असे भीष्म प्रतिज्ञा करणारे शरदअण्णा चौधरी आता नेमकी भूमिका काय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शरदअण्णा चौधरी यांचं या संदर्भात काय म्हणणं आहे ते पण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत आमदार शरददादा सोनवणे यांचे समर्थक आहेत, त्यांना शरदअण्णा चौधरी यांच्याकडनं काय अपेक्षा आहे जाणून घेऊया. भाऊ, शरदअण्णा चौधरी असं म्हणाले होते की जोपर्यंत सत्यशील शेरकर आमदार होत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. शरदअण्णा चौधरींचं स्वप्न अपूर्ण राहिलं. तुम्ही एक शिवसैनिक आहात, तुमच्या काय भावना?
जय शिवराय. आज दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणुकी प्रचारादरम्यान एका सभेत शरदअण्णा चौधरी यांची चप्पल त्या ठिकाणावरून गायब झाली किंवा चोरीला गेली. त्यावेळेस ते त्यांनी त्या ठिकाणी असं आपलं म्हणणं मांडलं होतं का मला सर्वांनी सांगितलं, कार्यकर्त्यांनी सांगितलं का ती पिढा गेली. ठीक आहे, पिढा गेली, पण तुम्ही ज्या ठिकाणी जो शब्द वापरलाय की मी सत्यशील दादा जोपर्यंत आमदार होत नाही तोपर्यंत मी ती चप्पल घालणार नाही, आणि तुम्ही एक पुणे जिल्हा उपजिल्हा प्रमुख शिवसेनेचं पद तुमच्याकडे आहे, तुम्ही कडवे शिवसैनिक आहेत, वाकल पण मोडणार नाही.
शिवसैनिकाचा शब्द म्हणजे तो
शिवसैनिक शब्दाचा पक्का असतो.
शिवसैनिक शब्दाचा पक्का असतो. त्याच्यामुळं माझं म्हणणं एवढंच आहे शरदअण्णा चौधरी यांना की आपण जो शब्द दिलाय की सत्यशील दादा जोपर्यंत आमदार होत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही, मग आता तुम्ही दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत तुम्ही अनवाणी फिरणार आहात का? हा आमचा तुम्हाला एक शब्द आहे.
फिरणार आहात का शब्दाला पक्के राहा.
आहात का शब्दाला पक्के राहणार आहात? हेच आम आम्हाला एक म्हणायचं की तुम्ही एक शिवसैनिक आहात, शब्दाचे पक्के असतात. तुम्ही जो शब्द दिलाय की दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस तुम्ही हा ही चप्पल घालणार आहात का नाही, आमची हा एक प्रश्न आहे तुम्हाला, का हा शब्द तुम्ही पाळणार आहात का दोन हजार एकोणतीस पर्यंत?
आता एकोणतीसला पुन्हा सत्यशील शेरकर कदाचित उभे असतील, शरददादा सोनवणे पण उभे असतील, कदाचित अतुल बेनके पण उभे असतील.
हो, सर्वच उभे असतील. हो,
शरदअण्णा चौधरी यांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, त्यांच्या मनातला आमदार निवडून द्यायचा असेल तर शरदअण्णा चौधरी यांना काय सल्ला, कोणाच्या सोबत राहायला हवं?
माझा एकच सल्ला त्यांना एक, ते हाडाचे शिवसैनिक आहात. आम्ही पण आज शरददादा सोनवणे हे हाडाचे शिवसैनिक आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर आहात. त्यांनी उद्या दोन हजार एकोणतीसला जर शरददादांसोबत जर आले तर आम्हाला काही हरकत नाही आहे. त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल. आणि त्यांना आज सल्ला म्हणण्यापेक्षा एक सांगायचा दृष्टिकोन असला, सल्लाच आला का चला तुम्ही दोन हजार एकोणतीसला जर शरददादांबरोबर आलेत तर तुमचं स्वागत आहे, का तुम्हाला तुमचं स्वप्न पण पूर्ण होईल आणि तुम्हाला चप्पल तर हे भेटणारच आहे, काय विशेष नाही.
हा सल्ला सल्ला झाला सल्ला
दोन हजार एकोणतीसला शरददादा पुन्हा आमदार होणार आहेत, तुमचं स्वप्न पूर्ण होऊन तुम्ही चपला पण घालशाल.
म्हणजे दोन हजार एकोणतीसची विधानसभा सुद्धा, दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेचं मैदान सुद्धा शरददादा सोनवणे मारणार
शंभर टक्के
खात्री.
खात्री आहे. माय मायबाप जनतेचं स्वप्न आहे ते. मायबाप जनतेसाठी ज्या शरददादांनी चोवीस तास
दोन हजार दोन हजार चौ एकोणीसला शरददादांचं स्वप्न भंग कसं झालं?
दोन हजार एकोणीसला विषय असा झाला साहेब, एक मायबाप जनता आहे, कुठंतरी फसवलं गेलं जनतेला, काहीतरी कटकारस्थान करून जे आहे पैशाच्या जोरावर. आमचा दादा गरीब आहे पण यांनी पैशाच्या जोरावर कुठंतरी रा, राजकारण फिरवलं, त्याच्यामुळे आमचा थोड्याशा मताने पराभव झालेला आहे. लय काही मताने पराभव झालेला नाही, थोड्याशा मताने पराभव झालेला आहे. त्याच्यामुळे ते आम्ही स्वीकारलं, पराभव आम्ही स्वीकारला, ठीक आहे, चुकी झाली आहे, ती सुधरल, ती सुधरवली जनतेने. दोन हजार चोवीसला जनतेने दादाला कौल दिलाय, त्याच्यामुळे आम्हाला मायबाप जनतेचा आशीर्वाद भेटला, त्याच्यामुळे आमचं काही म्हणणं नाही.
शरदअण्णा चौधरी, आपण हाडाचे शिवसैनिक आहात, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात. राजकारणामध्ये भाषणं करायची असतात, त्याच्याप्रमाणे वागायचंच असतं असं काही नसतं. हे तुमच्याच पुढाऱ्यांचं बोलणं, भाषणं आम्ही ऐकलेली आहेत, परत बदललेली पाहिलेले आहेत. सकाळी एका पक्षात, संध्याकाळी दुसऱ्या पक्षात. सध्या महाराष्ट्राचं राजकारण असंच आहे. आता तुम्ही पाच वर्ष पायात चप्पल न घालता अनवाणी फिराल का? तर मुळीच नाही. तुम्ही चप्पल घालूनच मतदारसंघात फिरणार. तुम्ही असं म्हणणार की असं बोललो होतो, परंतु ठीक आहे, बिगर पायाचा फिरलो तर माझ्या पायाला फोड येतील, असो, पण अण्णा तुम्ही बोललात, बातमी तर होणारच, लोकांच्या प्रतिक्रिया ह्या घेतल्या जाणारच. आता तुम्ही तुमचा शब्द मागे घेताय की सत्यशील शेरकर जोपर्यंत आमदार होत नाही तोपर्यंत पायात चप्पल चप्पल घालत नाही, याकडे सुद्धा आमचं लक्ष असणार आहे. त्याचबरोबर तुमचं नेमकं या संदर्भात म्हणणं काय आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. तुम्हाला आम्ही यात बदनाम करत नाही किंवा कोणाची बाजू घेत नाही, परंतु जे वास्तव आहे, जे खरं आहे ते लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न आहे. शरदांना पुन्हा एकदा सांगतो, आपण शब्दाचे पक्के आहात, कडवे शिवसैनिक आहात, थोडा त्रास होईल, परंतु सत्यशीलदादा शेरकर यांना आमदार करण्यासाठी आपण जो शब्द दिलाय तो पाळला जावा असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे, माझं नाही. ज्यावेळेस तुम्ही भेटाल त्यावेळेस तुमचं म्हणणं नक्की घेऊ, लोकांपुढे ते मांडू. जे खरं ते लोकांपुढे मांडण्याचा विघ्नहर टाइम्सचा प्रयत्न आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.